नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी स्पेशल ताजा नारळापासूनची वडी बनवत आहे. एकदम भारी आणि टेस्टी लागते ही नारळाची वडी आणि सगळ्यांना आवडणारी आहे आणि एकदम झटपट बनणारी आहे. एकदम 5-7 मिनिटातच आपण, जास्त ह्याला इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे नारळाची वडी. त्याच्यासाठी मी ताजे नारळ घेतलेले आहेत 2 असे फोडून आणि त्याचे असे वरचे सालसुद्धा, जी काळी पाट असते खोबऱ्याची, तीसुद्धा अशी मी प्रकरणं काढून घेतलेली आहे. कारण आपण ज्यावेळी बारीक करतो हे खोबरं त्यावेळी ती काळी पाट त्याच्यामध्ये वडीमध्ये चांगली लागत नाही, त्यामुळे ती पाट काढून अशी मी चॉप करून घेतलेलं आहे खोबरं. कारण मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे, ग्राइंड करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे चांगली वडीचं स्ट्रक्चर येतं, त्यामुळे मी असं ही नारळ बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला, खिसून घेतलेलं नाही आहे. आणि आता पॅनमध्ये 2 चमचे होईल एवढं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच हा नारळ जो बारीक केलेला आहे मिक्सरला ते घातलेलं आहे खोबरं ओलं, आणि हे चांगलं फ्राय करून घेणार आहे आणि चांगलं हलवत राहायचं आहे. 1 2 3 ते 4 मिनटं लागतात. चांगलं ह्याच्यामधलं पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे खोबरं आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. एक 3 ते 4 मिनटामध्येच ह्याच्यामधलं पूर्ण मॉइश्चर गेल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 बाऊल होईल, 1 ते 1.5 बाऊल आपल्याला साखर घालायची आहे. जितकी आपल्याला गोड हवं आहे तेवढं आपण घालू शकतो. आता इथं 2 वाटी नारळचा खीस होता आणि त्याच्या मेजरमेंटप्रमाणे 1 वाटी मी नारळाचा खीस साखर घातलेली आहे. आणि याच्यामध्ये वेलदोडे पावडर एक 7-8 वेलदोडे मी बारीक करून घातलेले आहेत. वेलदोडे पावडरमुळे चांगलं फ्लेवर अँड टेस्ट येते. आणि 1 बाऊल होईल एवढं मी दूध घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व चांगलं शिजवून घ्यायचं आहे, एकसारखं हलवून घ्यायचं आहे. साखर, दूध आणि वेलदोड पावडर हे चांगलं एकसारखं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आता 5 ते 6 मिनटं आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. त्याशिवाय हे चांगलं बाइंड होऊन येत नाही, चांगलं एकत्र होत नाही, घट्ट होऊन येत नाही. त्याच्यासाठी लो फ्लेमवरतीच आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीलाच आपण ओला नारळ हा चांगलं त्याच्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत चांगलं फ्राय केलं होतं 3 ते 4 मिनटं, त्यामुळं आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. दूध आणि साखर हे एकदम चांगलं ह्याच्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी व्हायला आणि चांगलं बाइंड होऊन यायला एक 5-6 मिनटं लागतात. तोपर्यंत हे चांगलं एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि ही प्रोसेस 5 ते 6 मिनिटातच आपल्याला चांगलं असं घट्ट होऊन येतं, चांगलं बाइंडिंग येतं याला, चांगलं पाहू शकता. आता एकदम चांगलं हे एकत्र होत आलेलं आहे आणि 5 ते 6 मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. आणि एकसारखं एकदम होत आलं हे मिश्रण की ओळखायचं, घट्ट होऊन आलं की आपल्याला हे वडीसाठी तयार आहे. आणि आपण एका प्लेटमध्ये हे मिश्रण त्या प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं आहे आधी. आणि पाहू शकता एक पळीवरून असं पडत नाही आहे, घट्ट होऊन आलेलं आहे, चांगलं बाइंड झालेलं आहे. आणि एका प्लेटवरती मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती आता ते कढईमधलं पॅनमधलं मी खोबरं आता मिक्स केलेलं वडी लावण्यासाठी मी याच्यावरती काढून घेतलेलं आहे प्लेटवरती. आणि हे चांगलं पळीनं असं मी स्प्रेड करून घेतलेलं आहे, एकसारखं करून घेणार आहे. आता 2 नारळ मी घेतले होते वडीसाठी, त्यामुळे जास्त वडी होणार आहे, त्यामुळे एक दुसरी प्लेटसुद्धा मी अशीच काढून घेतलेली आहे. दुसऱ्या प्लेटवरती सुद्धा मी हे थापून घेणार आहे वडी. आणि याच्यावरती पिस्ता थोडासा बारीक करून घातलेला आहे, वरतून आपल्याला घातलं नाही तरी चालेल, मी आता घातलेलं आहे थोडीशी चॉप करून पिस्ता. आणि आता हे दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा असं स्क्वेअर केलेलं आहे, वडी थापून घेतलेली आहे. आणि थोडीशी थंड होण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं आपल्याला फ्रीजरला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर असे मी वडीचे काप काढलेले आहेत. आपल्या जर छोटे पाहिजे असेल तर छोटे काप करू शकता, मोठे आपल्या आवडीनुसार छोटे लहान मोठे आपण करू शकतो काप. आता हे मी मीडियम साईजमध्ये स्क्वेअर केलेले आहेत आणि पाहू शकता एकदम छान अशी खुसखुशीत अशी ही वडी झालेली आहे, कारण दूध साखर घातल्यामुळे छान टेस्टी पण होते आणि एकदम छान खुसखुशीत अशी ही वडी होते. हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि